बीड - जिल्हा वकील संघाच्या वतीने ज्येष्ठ विधीज्ञ सन्मान आणि गुणगौरव सोहळा बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र बीड गोवाचे अध्यक्ष बीड ॲडव्होकेट व्ही. सोळंके यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि बीड जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष बीड ॲडव्होकेट PS Rajputkar यांच्या पुढाकाराने संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ विधीज्ञ यांच्यासह न्यायमूर्ती आणि बीड जिल्हा वकील संघाचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद जगताप साहेब. यानंतर आदरणीय नाना वकिलीचा महायज्ञ ॲडव्होकेट KP. Tingale साहेब यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. आदरणीय ॲडव्होकेट KP. Tingale साहेब.
न्यायमूर्ती अवचट साहेब, त्याचप्रमाणे चपळगावकर आणि वकील बंधू, पूर्ववक्त्यांनी बरंच सांगितलेलं आहे आणि त्याचा पुन्हा पुनरुच्चार करण्याची गरज नाही. तरी परंतु दोन गोष्टी महत्त्वाच्या. हे सत्कार कशा करता करायचे? ज्या सत्कार मूर्ती आहेत त्यांनी या न्यायदानाच्या कामामध्ये आपलं जे मोलाचं योगदान दिलेलं आहे, त्यांच्या कामाचं अनुकरण व्हावं आणि लोकांना प्रेरणा मिळावी या हेतूनं अशा प्रकारचे कार्यक्रम हे आवश्यक असतात. आणि आपण या न्यायदानाच्या कामात we are tools in the hands of justice या भावनेनं काम न्यायाधीशांनी आणि वकिलांनी केलं तर त्या न्यायदानाला खरं स्वरूप प्राप्त होतं. वास्तविक पाहता.